नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष प्रमुख हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून महिला सरचिटणीस सुरीटाताई गुप्ता व अकोला जिल्हा संपर्क अध्यक्ष श्री विठ्ठलराव लोखंडकर यांच्या आदेशाने आज अकोला जिल्ह्यात महिला सेना जिल्हा अध्यक्ष सौ प्रशंसा मनोज आंबेरे यांनी यांच्या जिल्हा संपर्क कार्यालयासमोर छत्रपती शिवाजीनगर, जुने शहर, अकोला येथे एक सही संतापाची उपक्रम राबविला. आज महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती पाहता संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेत संतापाची लाट निर्माण झालेली आहे. त्या माध्यमातून आज सामान्य नागरिक हा संतापलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी यांच्यामार्फत संतापाची लाट सामान्य माणसात असल्यामुळे जो रोष निर्माण झालेला आहे तो व्यक्त करण्याकरिता एक सही संतापाची या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यामार्फत निषेध व्यक्त करण्याकरिता अभियान राबवण्यात येत आहे. त्यामध्ये नागरिकांनी सही करून संताप व्यक्त केला आहे. या मोहिमेला यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष राजेश काळे, महानगर अध्यक्ष राकेश शर्मा, आष्टी तालुका अध्यक्ष सौ कल्पना राठोड, अकोला तालुका अध्यक्ष सौ नंदिनी कांगटे, सुकडा सर्कल अध्यक्ष सौ संगीता मेहसरे, शहर प्रसिद्धी प्रमुख प्रेम मगर पाटील, महानगर उपाध्यक्ष शेखर पोटदुखे, विभाग अध्यक्ष अविनाश मुरेकर, शाखा अध्यक्ष महेश मुडतकर, पवन राऊतकर, कुणाल जाधव, मनोज आंबेरे, आदित्य हलवणे, छोटू चांदूरकर आदी मनसे सैनिकांची उपस्थिती व सहकार्य लाभले. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रशंसा मनोज आंबे, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना जिल्हाध्यक्ष, अकोला. सध्या राजकारणाची परिस्थिती लक्षात घेता जो राजकारणाचा चिखल झालेला आहे, सर्वसामान्य जनतेच्या मनात जो संताप आलेला आहे, तो संताप व्यक्त करण्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी एक सही संतापाची ही मोहीम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यास सांगितले आहे. या मोहिमेला अकोला जिल्ह्यात भरपूर प्रतिसाद मिळत आहे. ही मोहीम महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या जिल्हा जनसंपर्क कार्यालयासमोर राबवण्यात आलेली आहे. सर्व संतप्त नागरिकांनी एक सही संतापाची करून या मोहिमेला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे.
महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक विजय रमेश कुचे, 9850299692.